श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ हे दैवच असं आहे की आपल्या भक्तांना योग्य वेळ आली की योग्य अनुभव हे नक्कीच देत असतात. आणि कधी कधी तर श्री स्वामी समर्थ हे कधी कधी आपल्या भक्तांना सरप्राईज देखील देत असतात. कधी भक्तांच्या मनी ध्यानी कधीच काही नसतं आणि तेव्हा मात्र स्वामी अशी एक म्हणजे अशा प्रकार अशा ठिकाणी घेऊन जातात की तो तो भक्तांच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू येत असतात की स्वामींना तो मनापासून धन्यवाद म्हणतो की स्वामी काय हो तुमची लीला आणि तुम्ही काय हा चमत्कार केला. मला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की तुम्ही एवढं मोठं माझ्या आयुष्यामध्ये तुम्ही नियोजन केलेलं असेल. आणि अशा प्रकारे स्वामी आपल्या भक्तांना कधी कधी काही सुद्धा न मागता देखील खूप काही देऊन टाकत असत असतातच. कारण स्वामींजवळ एखादी गोष्ट मागावी आणि मग स्वामींनी द्यावी असं कधीच नसतं. खूप काही अशी भक्त देखील आहेत की स्वामींनी न मागता देखील त्या भक्तांना खूप काही दिलेलं आहे. कारण तो भक्त निस्वार्थ भावनेने भक्ती करत असतो आणि जो भक्त निस्वार्थ भावनेने कधीही कोणतीही गोष्ट हवी आहे किंवा कोणत्या फळाचा विचार न करता जर एखादा भक्त मनापासून भक्ती करत असेल तर त्याच्या आयुष्यामध्ये स्वामी कधी कधी न मागता देखील खूप काही देत असतात. त्याचबरोबर एखाद्या भक्ताला जर एखाद्या गोष्टीची खूप गरज आहे तरी देखील ते स्वामींना माहीत असतं की आपल्या भक्तासाठी काय योग्य आहे. त्यामुळे स्वामी योग्य वेळ आली की खूप काही देऊन टाकत असतात आणि तेव्हा मात्र खूप सुंदर सुंदर अनुभव प्रत्येक भक्तांना येत असतात. तर आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव सुंदर अशा एका स्वामी भक्ताचा आहे आणि त्या स्वामी भक्ताचे नाव हे प्रथमेश मोरे आहे आणि तो अंबरनाथ येथील आहे आणि ठाणे जिल्हा येथील आहे. चला तर मग त्या स्वामी भक्ताच्या आयुष्यामध्ये स्वामींनी जे कोणते सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत ते ऐकूया त्यांच्या शब्दामध्ये. चला तर मग ते सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ.
हॅलो. हं, काय नाही काकी, कशा आहात? बऱ्या आहेत का तुम्ही?
हो हो, एकदम मस्त आहे. तुम्ही कसे आहात?
हो, मी पण बरा आहे काकी.
हा.
हॅलो.
हा, बोला ना.
काकी, मला अनुभव शेअर करायचा होता.
हा हा, नाव सांगायचंय का?
हा, प्रथमेश मोरे.
हा हा.
अंबरनाथ, ठाणे जिल्हा.
बरं बरं.
हम्म. एक मिनिट हा काकी, एक मिनिट, एक मिनिट हा.
ते
हॅलो.
हा, बोला ना.
हा काकी, अ, माझ्या अ, माझ्या म्हणजे माझा अनुभव असा आहे की माझ्या बहिणीला अ, माझ्या बहिणीला बरं नव्हतं.
हं, हं.
अ, म्हणजे मे महिन्यामध्ये तिच्या ना छातीमध्ये दुखत होतं, छातीमध्ये तिच्या.
हा हा, तुमच्या घरामध्ये प्रत्येक जण सेवा करतो का स्वामींची?
तर हा, मी तर करतोच आता. मम्मी सध्या माझ्या पप्पांचा पण प्रॉब्लेम झाला, ऑफ झाले ना माझे वडील. तर सध्या, हा सध्या गेल्या वर्षी म्हणजे सध्या माझी मम्मी करत नाही.
अरे अरे. हा हा.
अ, मी मी करतो, म्हणजे मला थोडा डोळ्याचा प्रॉब्लेम आहे काकी.
काय होतंय डोळ्याला?
म्हणजे मी सातव्या महिन्यातला असल्यामुळे माझा एक डोळा ब्लँक आहे आणि एका डोळ्याने दिसते मला, पण कमी दिसतं, भुरकट भुरकट दिसतं.
म्हणजे जन्म जन्मताच ऑफ आहे का एक?
ऑपरेशन नाही नाही, हा जन्मतच एक डोळा ऑफ आहे, एक एक डोळा ब्लाइंड आहे जन्मताच.
हा हा हा. मग त्याच्यावर काय उपचार वगैरे होऊ शकत नाही का?
नाही, मी आता ऑपरेशन केले दुसऱ्या डोळ्याचं, सात वर्ष झाली ऑपरेशन केले. म्हणजे माझ्याने माझ्या डोळ्याने बुरकट बुरकट दिसतं काकी. पहिले मी सगळं माझं शिक्षण शिकून झाले, अकरावी पर्यंत माझं कॉलेजमध्ये शिक्षण झालंय, व्यवस्थित सगळं रेग्युलर करत होतो.
हा, त्यावेळेस दिसत होतं का पूर्ण?
पण हे एकदम मस्त दिसत होतो काकी, मुंगी पण दिसायची मला बारीक.
मग अचानकच जास्त कसं काय झालं? डॉक्टरांना विचारलं का?
हा, विचारलं, पण माझं ते पडद्याचं ते बोलले रॅटिनाचा प्रॉब्लेम आहे तुमचा. मग त्यांनी ऑपरेशन केलं, तीन वेळा ऑपरेशन झालं माझं, आता आहे व्यवस्थित.
हा. रेंजचा काय प्रॉब्लेम आहे का?
हा, आमच्या इथे रेंजचा थोडा प्रॉब्लेम आहे, ऑटोमॅटिक कॉल कट होऊन जातो.
अच्छा अच्छा, हा हा.
हम्म. तर काकी, असं माझ्या डोळ्याचा प्रॉब्लेम आहे ना, त्यामुळे थोडं म्हणजे थोडं डिस्टर्ब आहे. आणि काकी ना कधी कधी काय होतं माहिती का, माझं मन नाराज होऊन जातं हो काकी.
का?
म्हणजे असंच की म्हणजे असं कधी कधी नकारात्मक शक्ती आपण बोलतो ना, निगेटिव्हिटी असते, मग त्यामुळे मला थोडा त्रास होतो.
हम्म.
म्हणजे असं कधी असं वाटतं की स्वामींची सेवा करू नये, असं होऊ नये, असं करू नये. पण तरी पण मी स्वामींचं नाव आणि जे आपली नित्यसेवा जी असते, जे आणि स्वामी समर्थांचा जप मी करतच असतो. किती पण काय झालं तरी बोललो मी स्वामींना सोडणार नाही, कारण मला माहिती आहे माझ्या स्वामींशिवाय माझं कोण नाही आहे काकी.
हा हा हा. बहिणीला काय झालं होतं?
काकी, माझ्या बहिणीला ना म्हणजे काय झालेलं माहिती आहे का, मे महिन्यामध्ये तिचे ना छातीमध्ये अचानक दुखायला लागलं. तर माझी मम्मी, आता सध्या माझी मम्मी होती ना, तर मम्मी तिला हॉस्पिटलला घेऊन गेली. खाली आमच्या बिल्डिंगच्या इथे दवाखाना आहे, तर तिकडे घेऊन गेली.
हा
तर मी घरामध्ये एकटा होतो. तर मी पेल्यात पेल्यामध्ये पाणी पाणी घेतलं आणि स्वामी समर्थांचे इथे माझ्याकडे अधिष्ठान आहे, फोटो आहे ना मोठा, स्वामींच्या स्वामींच्या समोर मी बसलो आणि आणि मी काय अगरबत्ती लावत नाही, कारण मला कसं डोळ्याचा मला दिसत नाही ना, म्हणजे म्हणजे कमी दिसतं ना थोडं, तर मी अगरबत्ती काय लाव काकी असं चालतं ना, अगरबत्ती नाही लावली
चालतं चालतं, हो चालतं. आणि देशी गाय असते ना, त्याचं जरी शेणकूट लावलं ना तरी पण चालतं.
कुठे?
देवाच्या समोर.
हा का, ओके काकी, thank you. तर मी स्वामींच्या पुढ्यात बसलो आणि तारक मंत्र जपाय तारक मंत्र बोलायला सुरुवात केली. तर मी स्वामी आणि गोरा कष्ट स्तोत्र आणि श्री स्वामी समर्थ जप, आणि मी स्वामींना एवढंच बोललो, मला माहित नाही स्वामी, तुम्ही जायचं माझ्या बहिणीबरोबर हॉस्पिटलला, मला ते नका सांगू तुम्ही, कारण आम्हाला तुमच्याशिवाय कोणी नाहीये बोललो स्वामी आजोबा, मला माहित नाही आजोबा, मला जावंच लागेल. तर ते झालं. आणि मम्मी माझ्या बहिणीला ना दहावीला सत्त्याण्णव मार्क पडले, दहावीला सत्त्याण्णव मार्क पडले. हा, तर ती हॉस्पिटलला गेली आणि तिकडे ती मम्मीने सांगितलं की डॉक्टर हिच्या छातीमध्ये दुखतंय थोडं. तर मम्मीने सांगितलं डॉक्टर काकांना की सर, रविवार होता तेव्हा, तरी डॉक्टर अवेलेबल होते, तर हिला सत्त्याण्णव मार्क्स पडले दहावीला. तर डॉक्टर काका बोलले की तू अगं डॉक्टर का होत नाही? तर मम्मी बोलली की नाही अहो, हिची मैत्रीण आहे ना ती डॉक्टर होणार आहे करून, असं सांगितलं. आणि ती पण स्वामी सेविकरीच आहे का. आणि तेवढ्यात यो म्हणजे असं तेवढं ती तिका हॉस्पिटलला क्लिनिकला ती पण आली हा का. आणि झालं चेकिंग बिकिंग आणि मम्मी बाहेर आली आहे का, आणि कोणतरी एक व्यक्ती आलेले त्यांच्या हॉस्पिटलला, त्यांच्या फोनमध्ये मम्मीने स्वामी समर्थांचा फोटो बघितला, त्यांच्या स्क्रीनवरती स्वामी समर्थांचा फोटो होता असं. तर माझ्या मम्मीला मी आल्यावर बोललो की मला मी तुला सांगू मम्मी की माझे स्वामीच तिकडे आलेले, कारण मी स्वामींना आदरतेने हाक मारली आणि स्वामींना सांगितलं आजोबा तुम्हाला माहित नाही, तुम्ही जा तिकडे, मला माहित नाही असं. आणि मी तीर्थ बनवलेलं, मग माझ्या बहिणीला दिलं पियायला, मग ती झाली व्यवस्थित, म्हणजे तो झाली म्हणजे क्लिअर झाली ती. ती घाबरते हो थोडी काकी मध्ये मध्ये असं होतं. आणि दुसरा अनुभव असा, दोन दिवसापूर्वी काय झालं काकी, दोन दिवसापूर्वी रात्री दोन वाजले असतील, दोन वाजले असतील, तर माझी बहीण अचानक घाबरली, तर थरथरायला लागली ती काकी. तर माझ्या मम्मीने तारक मंत्र बोलायला सुरुवात केली, तारक मंत्र बोलायला सुरुवात केली, तर तशी तिची भीती गेली. म्हणजे ती एक एक तास जवळजवळ मम्मी बोलली. हा, तर एक तासाने आता बिल्डिंग मध्ये कोणाचं दार वाजवायचं ना आपण, तर मी बोललो काय नाही मम्मी, तू स्वामी समर्थांना आपल्या सांग, तारक मंत्र बोल, काय नाही होईल ते व्यवस्थित. आणि माझ्याकडे ना माझी मावशी अक्कलकोटला गेली होती, तर माझ्या मनात इच्छा पण होती की माझ्या स्वामींचं मला पुष्पामृत पाहिजे करून, माझ्या मनात इच्छाच होती. आणि तिने नुकतीच मला पुष्पामृत आणलं तिकडे. तर त्या पुजाऱ्यांना सांगितलं आणि ते पुजारी देत पण नव्हते, म्हणजे ते काका होते ना, ते देत नव्हते. म्हणजे त्या ताई, दुसऱ्या एक ताई होत्या, त्या बोलल्या एक काम करा ताई, तुम्ही पाठीमागे या, म्हणजे आपल्या अक्कलकोटला पाठीमागे असेल मूर्ती, हां, तर त्यांनी सांगितलं की ताई तुम्ही पाठीमागून या आणि त्यांनी पुष्पामृत दिला माझ्यासाठी आणि त्यांनी सांगितलं की त्या मुलाचा जो प्रॉब्लेम आहे ना डोळ्याचा, तर त्याला तुम्ही गुलाबाचं फुल घेऊन त्याच्या डोळ्याला म्हणजे पा ते तीर्थ शिंपडायला म्हणजे असं हे करा.
हं. हं.
तर मग ते पण माझ्या बहिणीला मी पण दिलं, बोललो घाबरू नकोस, आपले स्वामी आजोबा आहेत, काही टेन्शन घेऊ नकोस, सगळं स्वामी आजोबा सगळं व्यवस्थित करतात.
हं.
आणि काकी तुम्हाला मी सांगू, मी जेव्हा जेव्हा घोरा कष्ट बोलतो ना स्तोत्र स्वामी समर्थांचं, तारक मंत्र घोरा कष्ट स्तोत्र, तर मला तेव्हा अनुभव येतोच येतो काकी.
हं. हं. अरे वाह!
असं होतं माझं, म्हणून मला ते बरं वाटतं. कारण मला आणि तुम्हाला सांगू काकी, मला असं म्हणजे कधी भीती नाही कधी, कारण का माझ्याबरोबर स्वामी आहेत ना, पावलोपावली माझ्या बरोबर स्वामी आहेत, त्यामुळे मला कसली भीतीच नाही वाटत. तर सात वर्ष मी घरात आहे तर मला अजिबात भीती नाही वाटत काकी.
हो ना. हां, हां, हां. मग सात वर्ष का घरात पुढे शिक्षण नाही चालू ठेवायचं?
असं. काकी कसं आहे माहिती आहे का, माझं शिक्षण ना ऑलरेडी झालंय काकी सगळं. हॅलो.
अकरावी झालं म्हणजे शिक्षण होतं का?
नाही, ते पण बरोबर आहे तुमचं, काय चुकीचं नाही आहे. पण कसं काकी, आता माझं प्रॉब्लेम कसं आहे माहिती आहे का, मी विचारलं एक दोन ठिकाणी, तर आमचे ते सगळं ना आमच्यापासून सगळं लांब आहे काकी.
हां, हां. बाहेरून बसायचं मग.
हां, मग तेच आता कसं करावं लागेल, तसंच बघावं लागेल. काकी तुम्ही कुठेच राहायला काकी?
मी सातारा जिल्ह्यात आहे.
अरे वा, बार्शीच्या इथं म्हणजे अक्कलकोटच्या इथं ना?
अ, नाही नाही तिथून खूप दूर अंतरावर आहे. सातारा जिल्ह्यातील माण खटाव तालुका असेल की ऐकून?
हां का. नाही नाही, मला तिकडचं एवढं काकी काय माहीत नाही.
हां, हां, हां. सातारा जिल्ह्यात आहे मी.
हॅलो. हां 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 हां. Okay okay.
हं, हं.
काय नाही काकी, तुमच्याकडे तुमच्याकडे कुठचा फोन आहे हो?
घ्या. हं.
मला पण असा अनुभवचं चॅनल चालू करायचं हो काकी.
साधाच फोन आहे स्क्रीनचा.
कोणत्या कंपनीचा आहे काकी?
विवोचा.
म्हणजे तुम्ही कॉल रेकॉर्डिंग करताना क्लिक करता का फोनवरती, म्हणजे असं बटन दाबता कुठचं?
हो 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 रेकॉर्डिंगचं बटन दाबते आणि मग रेकॉर्डिंग करते, कारण प्रत्येक जणांचाच अनुभव नसतो ना.
हां बरोबर बरोबर, ते पण बरोबर आहे.
काही लोक बोलायला फोन करतात, काही विचारतात सेवा वगैरे भेटेल का, असं काय काय बोलत असतात.
हं.
कोणाला माझ्याशी बोलायचं असतं, त्याच्यामुळे नाही ना प्रत्येकाचं रेकॉर्डिंग करणं जमत जमत नाही.
हां.
काहींना त्यांचा प्रॉब्लेम सांगायचा असतो, फक्त तुम्ही ऐकून घ्या, तुम्हाला सांगितल्यानंतर बरं वाटतं. असं पण असतं.
हां बरोबर बरोबर. काकी आणि आपला अनुभवाचा टाईम काय हो?
टाइम तसा काय नाही, म्हणजे मी दिवसभर असते फोनवरच, कधी उचलते कधी माझ्या कामात असेल तर नाही उचलत, पण रिटर्न करते.
हां का, ओके ओके.
हम्म.
चालेल चालेल. मला पण खोलायचं, मला पण असंच चांगलं काम करायचं, स्वामी समर्थांचा प्रचार प्रसार करायचा.
हा.
माझी पण खूप इच्छा आहे की स्वामी समर्थांचा प्रचार प्रसार आपल्याला करायचा आहे असं.
हा हा चालेल की, करा की, उलट छान आहे ना.
हं. हो हो.
काकी या ना तुम्ही अंबरनाथला कधी आल्यावरती आमच्याकडे.
<laughs> बघू बघू, स्वामींनी आज्ञा दिल्यावर येऊ की.
हं. हो तेच तेच. हं.
हम्म. चालेल.
तुम्ही किती प्रेमळ शब्दाने आपुलकीने बोलता हो काकी.
<laughs> Thank you.
हं. असं.
हो
काय नाही होईल तुमचं पण सगळं छान होईल. स्वामींच्या आपल्या आहेत स्वामी आपल्या पाठीशी.
हो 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 चालेल, तुम्ही शिक्षण पुढे चालू ठेवा.
काय नाही होईल व्यवस्थित. हं.
स्वामी बघतील काय करायचं ते पुढं.
हो. हो ते तर आहेच काकी.
हम्म.
हं.
चालेल. आणि कोणाकडून तरी मला असं वाटतंय की सेवा घ्यावी, कारण आता दिसायला कमी आलंय ना तुम्हाला.
काकी काकी मी हां. हां, हां.
मग त्याच्यासाठी सेवा घेतली तर आपल्या स्वामींसाठी अशक्य असं काहीच नाही ना.
बरोबर.
मग एका तरी डोळ्याने क्लिअर दिसलं तरी पण पुढं व्यवस्थित होईल ना.
हो ते तर आहे. हो ना काकी मा आणि काकी तुम्हाला खरं सांगू काकी, मला काही नको काकी. मला फक्त एवढीच दृष्टी पाहिजे की माझ्या स्वामींची आणि दत्तगुरूंची सेवा मला करण्याची करायची आहे मला. मला एवढीच दृष्टी पाहिजे की त्यांना फक्त मला पाहता आलं पाहिजे बस. मला बाकी काही नको काकी.
हं हं हं.
मला दुसरं काहीच नको, कारण माझ्याकडे सगळं आहे हो. स्वामींच्या कृपेने सगळं स्वामींनी आपल्याला दिलं आहे. मला फक्त दृष्टी पाहिजे, फक्त स्वामींची पूजा करायची आणि दत्तगुरूंची पूजा, बस मला एवढंच पाहिजे. खूप इच्छा आहे हो काकी असं.
हां. मग त्याच्यासाठीच अ, अ, तुम्ही तुमच्या आसपास केंद्र वगैरे आहे का कुठे?
केंद्र आहे पण माझ्या घरापासून खूप लांब आहे. खूप लांब आहे केंद्र.
बरं, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावर मेसेज करा मला, मी तुम्हाला ताई दादांचे नंबर पाठवते.
हॅलो.
मग त्यांच्याकडून सेवा घ्या.
हां.
तुमचा काय प्रॉब्लेम आहे ते सांगायचा. पूर्वी दिसत होतं, आता कमी कमी आले.
हां.
आणि वय सांगायचं, ते सांगायचं काय असेल ते घरची परिस्थिती वगैरे आणि हं.
ओके. आणि काकी मी काय बोलतोय, जर सेवा आता मी घेतली काकी, आता मला थोडं कमी दिसतं ना, म्हणजे मला काय समजत नाही ना पटकन, तर माझ्या मम्मीने सेवा केली तर चालेल का?
हं. हा, त्यांना विचारायचं की आईने सेवा केली तर चालेल का म्हणून.
हां. हां. मागे मी राजेंद्र दादांना फोन केला होता, केंद्र दादा आहेत ना?
आणि जरी हा हा.
हां, त्यांना फोन केला होता. पण ते कसं माझ्या पप्पांचं असं झालेलं ना, मग त्या डिस्टर्ब त्याच्यामध्ये होतो आणि मग मम्मीचं पण त्याच्यामध्ये मन लागत नव्हतं ना, मग ते राहून गेलं काकी.
हा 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 हा. तर त्यांनी काय काय सेवा दिली होती तुम्हाला?
हं. आता मग तुम्ही आता मला पण एवढं आठवत नाही. बाकी घोराकष्ट स्तोत्र आणि श्री स्वामी समर्थ जप, अजून काहीतरी दिलेलं मला एवढं आठवत नाही काकी आता. आणि मी कशी सेवा करतो माहिती आहे काकी, कारण मला दिसत नाही ना, मग मी अशी सेवा करतो, फोनवरती लावतो तारक मंत्र.
हं.
तारक मंत्र तर पाठ आहे माझ्या आता, म्हणजे घोराकष्ट स्तोत्र पण आता हळूहळू माझं पाठ होत आहे.
हं. हं.
तर मी फोनवरती लावतो आणि मग माळ करायला बसतो. म्हणजे माळ पण माळ घेत नाही हातामध्ये, असं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं बोलतो. मग ते मला बरं पडतं, म्हणजे असं मला समजत नाही ना हो पटकन काकी, असं होतं.
हं, हं. हं, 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 हं. नाही, अजून थोडं थोडं दिसतंय तोपर्यंत ठीक आहे ना, पूर्ण ब्लाइंड होण्यापेक्षा अ, लवकरच आपलं केलेलं बरं.
हो.
दवाखाना पण चालू ठेवा आणि स्वामींची सेवा पण.
हो दवाखाना पण चालू आहे आणि दवाखाना पण चालू आहे.
हं.
मुंबईला ट्रीटमेंट चालू आहे माझी मुंबईला.
हं, चालेल.
असं.
डॉक्टरांनी सांगितले ना सुधार होईल म्हणून?
डॉक्टर कसं माहिती आहे का, डॉक्टर कधी हो बोलतात, कधी नाही बोलतात, हो बोलतात, कधी नाही. मी हे बघा कसं माहिती आहे का, आप बघा स्वा आपले डॉक्टर आहेत ना डॉक्टर, त्यांच्याशिवाय आपले स्वामी खूप मोठे आहेत. त्यामुळे मग मी आता अनुभव ऐकतो ना, डॉक्टर पण काय काय नाही नाही सांगतात, पण बोललो स्वामी आहेत.
हं. हं.
बघा जेव्हा विज्ञान हरतं तेव्हा आपल्या स्वामींचा चमत्कार सुरू होतो.
हो, हो.
त्यामुळे मला काय भी अजिबात भीतीच वाटत नाही. मला माहिती आहे की माझे स्वामी आहेत बरोबर, माझे स्वामी करतील सगळं व्यवस्थित.
हं.
जे काय आहे फुल ना फुलाची पाकळी माझे स्वामी नक्कीच देतील मला बोललो.
देतात, देतात. फुल ना फुलाची पाकळी नाही, पूर्ण फुल देतात स्वामी. तसं काय पाकळी नाही, पण अ, आपण प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे ना.
हां मग. हो ते पण बरोबर आहे काकी.
हां, प्रयत्नांती परमेश्वर आहे.
हो ते पण बरोबर आहे तुमचं.
हम्म, त्याच्यामुळे आपण प्रयत्न करत राहायचं, काय फळ द्यायचं ते स्वामी देतात.
स्वामी बरोबर देतील, बरोबर चालेल.
हो. हा अनुभव खूप सुंदर आहे, शेअर करते मी.
हो करा काकी, करा शेअर करा.
हा, श्री स्वामी समर्थ.
हो श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या मुलाचा अनुभव खूप सुंदर होता. स्वामींवर विश्वास हा नेहमी निस्वार्थ भावनेचाच असायला हवा, कारण जेवढा तुमचा विश्वास ईश्वरावर असेल तेवढेच ईश्वर त्या शब्दाला खरे उतरत असतात, त्या भक्तासाठी अशक्यही शक्य करत असतात. कारण स्वामींसाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही. जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा स्वामी खूप मोठा चमत्कार करत असतात आणि आपल्या भक्तांचे आयुष्य सावरून घेत असतात. कधीच आपल्या भक्तांना एकटे सोडत तर नाहीतच, परंतु योग्य वेळ येण्याची नेहमी वाट पाहत असतात आणि योग्य वेळ आल्यानंतर स्वामी खूप मोठा चमत्कार करत असतात. असाच चमत्कार या मुलाच्या आयुष्यामध्ये होवो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे की ज्याला त्याला जो दिसण्याचा प्रॉब्लेम आहे म्हणजे होतो आहे तो एका क्षणामध्ये स्वामींनी खरोखर दूर करावा आणि त्याला कमीत कमी एका डोळ्याने तरी पूर्ण स्वच्छ आणि स्पष्ट दिसायला सुरुवात व्हावी, हीच खरोखर माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे. तर खरोखरच त्या मुलाचा अनुभव खूप सुंदर होता, मला खूप आवडलेला आहे. तर तुम्हा सर्वांना या मुलाचा अनुभव, प्रथमेश मोरे या मुलाचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण तुम्हाला आलेला जेव्हा तुम्ही एक अनुभव शेअर करता तेव्हा खूप लोकांना मदत देखील होत असते, किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे.
तर तुम्ही जेव्हा तुम्हाला आलेला अनुभव शेअर होतो ना, तर तेव्हा एक स्वामी सेवा ही खूप मोठी घडत जाते. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी स्वामींनी दिलेला अनुभव पुढे शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.